tharla tar mag या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुनला पुरावे शोधण्यासाठी आश्रमात जायचं असतं, म्हणून तो बरोबर नाश्ता करून निघतो. त्याला सायलीच्या शाळेतला I card मिळाला असतं, पण त्यातला फोटो खूप खराब झालेला असतो. त्यामुळे अर्जुनच्या आशा मावळलेल्या असतात. तरी पण आपण सायलीच्या भूतकाळात काय असतं ते शोधण्याचा तो ठरवतो. सायली मधुभाऊंना हॉस्पिटलला जाऊन भेटते आणि सगळं त्यांना तिच्या मनातलं सगळं त्यांना शेअर करते आणि आपल्या घरात आपली नंदन आणि सूनबाई सासूबाई कशी वागते हे सगळं त्यांना सांगते. अर्जुन खाण्यापिण्याची काळजी घेत नाही अशी त्यांना ती तक्रार करते. अर्जुन बरोबर खाऊन ऑफिसमध्ये मीटिंग असं सांगून घरून निघालेला असतो. पण सायलीला समजलं असतं की अर्जुन मीटिंगमध्ये नाही हे समजताच सायलीचा रागाचा पारा त्यामुळे सायलीचा रागाचा पारा खूप चढलेला असतो. अर्जुन आपल्याशी खोटं बोलला हे समज सायली अर्जुनला फोन करते आणि त्याची उलट तपासणी करू लागते. पण चेतन्याने सायलीला फोन केला असतो हे अर्जुनला कल्पना नसते. आणि अर्जुन सायलीला ऑफिसमध्ये आहे असं थापा मारतो. तेव्हा सायली अर्जुनला बोलते, तुम्ही घरी या, तुम्हाला बघते. आणि सायलीचा राग पाहून अर्जुन चांगलाच घाबरतो. त्याची अवस्था पाहून कुसुम चांगलीच हसते. त्यानंतर सायली कुसुमला फोन करते आणि बोलते, तू कुठे आहेस? आणि ती पण तिच्याशी खोटं बोलते.